Shri Swami Samarth. Indian Marathi corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यात Dattjaynti खूप मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4:59 सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:31 पौर्णिमा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्त संप्रदायात gurucharitr पारायणला अनन्य असं साधारण महत्त्व आहे. gurucharitr पारायणाचे अनेक लाभ होतात, अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी ही मान्यता आहे. कोणतीही उपासना ही काहीतरी प्राप्त व्हावे अशा इच्छेनेच बहुधा केली जाते. तसेच उपासनेचे फळ हे निश्चितपणे मिळते असे अभिवचन ग्रंथात दिलेले असतेच. दासबोध, तुकारामांची गाथा, ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचे भागवत अशा विविध ग्रंथांच्या पारायण सेवेने भक्तांना त्यायोगे फलप्राप्ती होतच असते. श्री gurucharitr ग्रंथातही फलश्रुती सांगितली गेली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचे आचरण ठेवावयास हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रांच्या माध्यमातून केले असल्याने या प्रासादिक ग्रंथाचे स्थान दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असेच आहे. श्री gurucharitr हा ग्रंथ महाराष्ट्रात वेदांत इतकाच मान्यता पावलेला आहे. 14व्या शतकात नृसिंह सरस्वती यांचा दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरूंच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी 15व्या शतकात लिहिलेला आहे. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपा संपन्न असा योग जुळून आल्याने या समग्र ग्रंथास सिद्धमंत्राचे सामर्थ्य प्राप्त झालेले आहे. श्री गुरुचरित्रातील अनेक शिकवणी, उपदेश अगदी कालातीत असून आजही याची अनुभूती घेऊ शकतो असेही सांगितलेले आहे. gurucharitr उपदेशातून आपल्याला नेमके शिकायला भरपूर मिळते. आपली चूक नसताना दुसऱ्यांकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीने ती मदत पोहोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते. ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही, इतके क्रांतिकारी विधान गुरुचरित्रात आहे. आपली काही पापे असतात, ती आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित्त करवतात, त्याला पर्यायी उपाय नाहीत. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच सांगितलेला नाही. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरलेले होते.
Dattjayanti ला अंमलात आणायचे आहेत हे 11 उपाय. अपघातापासून बचावासाठी काळ्या कपड्यात वाळलेलं नारळ दत्ताला अर्पित करा. पाणी भरलेल्या तांब्याच्या ताटलीत दिवा लावून दत्तात्रेयाला अर्पित करावे. शत्रूंपासून सुटकारा मिळवण्यासाठी विड्याच्या 11 पानांवर 5-5 लवंगा ठेवून दत्ताला अर्पित कराव्यात. भाग्य उजळण्यासाठी तुळशीच्या माळेने ओम विष्णू दत्ताय नमः मंत्र जपावा. वाद टाळण्यासाठी दत्ताला काळे मिरीचे 6 दाणे अर्पित करून पाण्यात प्रवाहित करावेत. नुकसान टाळण्यासाठी दत्ताला वड्याच्या पानांची माळ अर्पित करावी. नोकरीधंद्यात यश प्राप्तीसाठी काळ्या हाकिक माळेने द्रा दत्तात्रेय स्वाहा मंत्र जपा. अशी आख्यायिका आहे की दत्तगुरू नियमित रूपाने काशीत गंगेत स्नान करत होते. काशीच्या मणिकर्णिका घाटावर दत्तपादुका आहेत. हे स्थळ पूजनीय आहे. दत्तपादुका कर्नाटकातील बेळगाव ह्या ठिकाणी आहे. या पादुकांना दत्त स्वरूपाने स्वीकारून याचे दर्शन घेण्यास भक्तांची बरीच गर्दी असते. गुरुचरित्राचे पारायण आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे अखंड नामस्मरण नेहमीच चालू असते. गुरुदेव दत्त. श्री Swami samarth.